महाबळेश्वर मधील दहा पावसाळी पर्यटन स्थळे. मित्रांनो, महाबळेश्वर हे ठिकाण महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि लोकप्रिय ठिकाणांपैकी एक आहे, जिथे उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा या तीनही ऋतूंमध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. पावसाळ्यात संपूर्ण महाबळेश्वर निसर्गाच्या सौंदर्याने परिपूर्ण असते. त्यामुळे इथे आपल्याला धबधबे, नैसर्गिक हिरवळ, धुके आणि ढग यांचा अनोखा संगम पाहायला मिळतो. जर का तुम्हालाही निसर्गाच्या सानिध्यात हरवून जायचे असेल तर तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर किंवा कुटुंबासमवेत महाबळेश्वर या ठिकाणाला पावसाळ्यात भेट देऊ शकता. अशातच आज आपण महाबळेश्वर मधील दहा पावसाळी पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, तापोळा तलाव. तापोळा तलाव हे महाबळेश्वरमध्ये पावसाळ्यात भेट देण्याकरिता एक सुंदर ठिकाण आहे. हे तलाव कोयना धरणाच्या पाठीमागे असलेल्या शिवसागर जलाशयाचा एक भाग आहे, ज्याला मिनी काश्मीर म्हणूनही ओळखले जाते. खास करून पावसाळ्यात इथला परिसर हिरव्यागार डोंगरांनी आणि घनदाट वनराईंनी नटलेला असतो, त्यामुळे सर्वत्र ताजेपणा आणि शांतता जाणवते. तसेच पावसाळ्यात या तलावामध्ये बोटिंगचा आनंदही घेता येतो. सकाळी आठ ते दुपारी चार पर्यंत तुम्ही या ठिकाणी बोटिंगचा आनंद घेऊ शकता. महाबळेश्वर बस स्थानकापासून हे तलाव मात्र अठ्ठावीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर नऊ, पाचगणी. पाचगणी हे ठिकाण महाराष्ट्रातील सर्वात सुंदर हिल स्टेशनपैकी एक आहे, जे पावसाळ्यात भेट देण्याकरिता अतिशय उत्कृष्ट समजले जाते. येथे असणारे टेबल लँड आणि सिडनी पॉइंट पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल की पावसाळ्यात निसर्ग किती रंग दाखवतो. या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना इथली हिरवळ आणि शांतता खूपच आकर्षित करते. हे ठिकाण महाबळेश्वर बस स्थानकापासून अठरा किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर आठ, केट्स पॉइंट. केट्स पॉइंट हे ठिकाण महाबळेश्वर येथे पावसाळ्यात भेट देण्याकरिता अतिशय सुंदर आणि रोमॅन्टिक ठिकाण आहे, कारण या पॉइंटवरून तुम्हाला धोम धरण आणि कृष्णा नदीचे विहंगम दृश्य पाहायला मिळते. पावसाळ्यात तिथले वातावरण इतके सुंदर असते की तुम्हाला या ठिकाणी पुन्हा पुन्हा यावेसे वाटेल. तसेच या ठिकाणाच्या जवळच इको पॉइंट आहे, जिथे तुम्ही ओरडून मजा घेऊ शकता आणि या ठिकाणी काढलेले फोटो खरोखरच इंस्टाग्रामवर टाकण्यासारखे असतात. तर तुम्ही इथे फोटो काढायला विसरू नका. महाबळेश्वर बस स्थानकापासून केट्स पॉइंट हे ठिकाण सात किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर सात, Elephant's Head Point. Elephant's Head Point हे पावसाळ्यात भेट देण्यासाठी अत्यंत सुंदर ठिकाण आहे. जर का तुम्हाला शांतता, निसर्ग, धुके, हिरवळ आणि फोटोग्राफीचा खरा आनंद घ्यायचा असेल तर या ठिकाणाला नक्की भेट द्या. या पॉइंटला हे नाव यासाठी मिळाले आहे की कारण येथील एका डोंगराची रचना दूरवरून पाहिल्यावर हत्तीच्या डोक्यासारखी दिसते, त्यामुळे याला एलिफंट्स हेड पॉइंट असे म्हटले जाते. इथून दिसणाऱ्या सह्याद्रीच्या दऱ्या आणि पावसातले धुके पाहून तुम्ही अगदी भारावून जाल.
महाबळेश्वर बसस्थानकापासून हे ठिकाण साधारणतः अकरा किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर सहा, विल्सन पॉइंट. विल्सन पॉइंट हे ठिकाण महाबळेश्वर मधील सर्वात उंचावर असणारा पॉइंट आहे, जो सुमारे चौदाशे एकोणचाळीस मीटर इतक्या उंचीवर आहे. पावसाळ्यात इथले गडद धुके आणि हलकासा पाऊस वातावरणातील सौंदर्य वाढवते. त्यामुळे विल्सन पॉइंटवर गेल्यावर तुम्हाला सूर्योदय आणि सूर्यास्ताचे जादुई दृश्य पाहायला मिळते. तसेच पावसाळ्यात ढग हे इथे इतके जवळ येतात की तुम्ही त्यांना हात देखील लावू शकता. महाबळेश्वर बसस्थानकापासून विल्सन पॉइंट हे ठिकाण तीन किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर पाच, मॅप्रो गार्डन. पावसाळ्यात मॅप्रो गार्डन कुटुंब, मित्रांबरोबर आणि ॲग्रो टुरिझम चाहत्यांसाठी भेट देण्याकरिता एक उत्तम ठिकाण आहे, कारण इथे तुम्हाला हिरवळ, स्वादिष्ट खाद्यपदार्थ व शांत वातावरण अनुभवता येते. खास करून या गार्डनमध्ये असणाऱ्या स्ट्रॉबेरीची मजा तुम्ही घेऊ शकता. आम्ही इथे स्ट्रॉबेरी जाम आणि चॉकलेट ट्राय केले, ते एकदम मस्त होते. विशेषतः पावसाळ्यात इथले गार्डन आणि आसपासचे वातावरण खूपच आल्हाददायक असते, त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात पर्यटक असतात. महाबळेश्वर बसस्थानकापासून मॅप्रो गार्डन हे ठिकाण अकरा किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर चार, प्रतापगड किल्ला. महाबळेश्वर जवळ पावसाळ्यात भेट देण्याकरिता प्रतापगड हा किल्ला एक उत्कृष्ट ठिकाण आहे, जे ट्रॅकर्स करिता आणि इतिहास प्रेमींसाठी एक खास पर्यटन आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला हा किल्ला पावसाळ्यात हिरव्या शालूने झाकलेला असतो. इथून दिसणारे दृश्य आणि भवानी मातेचे मंदिर पाहिल्यानंतर तुम्हाला शांतता आणि प्रेरणा हे दोन्हीही अनुभवता येते. महाबळेश्वर बसस्थानकापासून प्रतापगड हा किल्ला वीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर तीन, आर्थर सीट पॉईंट. आर्थर सीट पॉईंट हे ठिकाण महाबळेश्वर मधील सर्वात उंच ठिकाणांपैकी एक आहे, जिथून तुम्हाला सह्याद्रीच्या खोल दऱ्या आणि पर्वतरांगा पाहिल्यानंतर निसर्गाची खरी व्याख्या कळते की निसर्ग किती अप्रतिम असू शकतो. पावसाळ्यात ढग आणि धुके या ठिकाणी इतके खाली येतात की तुम्हाला स्वर्गात आल्यासारखे वाटते. तसेच तुम्ही इथून जवळ असणाऱ्या इको पॉइंट आणि टायगर स्प्रिंगलाही भेट देऊ शकता. महाबळेश्वर बसस्थानकापासून आर्थर सीट पॉईंट हे ठिकाण तेरा किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर दोन, वेण्णा तलाव. वेण्णा तलाव हे महाबळेश्वरच्या अगदी मध्यभागी वसलेले आहे, जे तळे पावसाळ्यात भेट देण्याकरिता खूपच रम्य ठिकाण समजले जाते, कारण तळ्यातल्या पाण्यावर पडणाऱ्या पावसाच्या थेंबांचे दृश्य आणि आसपासची हिरवळ तुम्हाला इथे एक वेगळाच अनुभव देऊन जाते. तसेच तुम्ही इथे घोडेस्वारी आणि बोटिंगचाही अनुभव घेऊ शकता. मात्र पावसाळ्यात काही वेळा बोटिंग बंद असते, पण जर हवामान स्थिर असेल तर गार वातावरणात बोटिंगचा अनुभव घेता येतो. त्याचबरोबर वेण्णा तलावाजवळ अनेक फेमस स्थानिक स्टॉल्स आहेत, जिथे तुम्ही गरम भुट्टा, स्ट्रॉबेरी क्रीम, वडापाव, गरम चहा असे अनेक स्वादिष्ट पदार्थ खाऊ शकता. महाबळेश्वर बसस्थानकापासून वेण्णा तलाव मात्र दोन किलोमीटर इतक्या अंतरावर आहे.
नंबर एक, लिंगमळा धबधबा. पहिल्या क्रमांकावर आहे लिंगमळा धबधबा. पावसाळ्यात हा धबधबा खरेच पाहण्यासारखा असतो. सुमारे सहाशे फूट उंचीवरून कोसळणारा हा धबधबा आणि त्याच्या आसपासची हिरवळ तुम्हाला थक्क करते. या धबधब्यापर्यंत पोहोचण्याकरिता तुम्हाला थोडा ट्रेक करावा लागतो, पण विश्वास ठेवा, तो अनुभव पूर्णपणे वर्थ it आहे. खरोखरच पाण्याचा खळखळाट, हिरव्या पर्वतांचे दृश्य आणि पावसाच्या सरी यांचा परफेक्ट मेळ तुम्हाला या ठिकाणी अनुभवता येतो. जर का तुम्हाला साहस, थंड वातावरण आणि नैसर्गिक सौंदर्य अनुभवायचे असेल तर हे ठिकाण नक्कीच तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, आज आपण महाबळेश्वर मधील दहा पावसाळी पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला या दहा पैकी सर्वात जास्त आवडलेले ठिकाण कोणते आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.